बेल्हे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना ही उंब्रजपासून पुढे जाते. या ठिकाणी पाणी स्वच्छ केलं जातं. पाणी स्वच्छ करताना नेमकं इथं काय टाकलं जातं आपण जरा जाणून घेऊया. बाबा, आता हे जे पाणी आहे याच्यामध्ये काय काय टाकता?
आता इथे तर टिश्यू लागते आलं मग.
काय टाकता?
टिश्यू टिश्यू पावडर आणि आलं एक तर म्हणजे आता कमी तर झाला, या पाण्याचा अंदाज नाही सांगता ना, तरी कमीत कमी ते एक लाखाला.
टी सी पावडर किती टाकता? याचं प्रमाण तुम्हाला कोण सांगतं? सांगत नाही कोणी. डॉक्टर साहेब, काय तुम्ही काय सांगाल, हा प्रकल्प किती वर्षापूर्वीचा आहे आणि इथं उणिवा काय आहेत?
हा हा प्रकल्प जवळजवळ माझ्या अंदाजे तीस वर्षापूर्वी झालेला आहे. पूर्वी जिल्हा परिषद चालवत होती. जिल्हा परिषदेनंतर हस्तांतरित केला हा प्रकल्प. त्यानंतर तोपर्यंत खूप व्यवस्थित चालू होते तो पाणी पुरवठा. याला जे पाणी पाण्याचं खालून अशुद्ध पाणी येतं त्याला शुद्धीकरणाचा जो प्रकल्प आहे यामध्ये पाणी शुद्धीकरणासाठी पाण्याची निवळी हे करण्यासाठी तुमच्या तो ॲलम सोडला जातो. त्यानंतर टी सी एलचा काही प्रमाणात ढोसा असतो शुद्धीकरणासाठी, तो इथे सोडलेला नाही. आणि जवळजवळ दहा वर्ष झाली शा मी अनेक वेळा तक्रारी केल्या, तुम्हाला सुद्धा वाणी साहेब फोन केला होता, पाणी अशुद्ध पाणी पुरवठा होतो, परंतु चला नको कुणाबरोबर वाद, या संदर्भातून तुमच्या तो बराच काळ
नाही, पाणी आपण हे पितो, आपल्या आरोग्याशी संबंध आहे, पाणी स्वच्छ असायला हवं.
स्वच्छ असं हवं म्हणूनच मी तुमच्या म्हणतो मला वैयक्तिक या पाण्याची आवश्यकता नाही, परंतु जुन्नर तालुक्यातील पूर्वपट्टा जवळजवळ संपूर्ण आणि नळ आणण्यापर्यंत हे पाणी जा जातं, परंतु तिकडच्या लोकांचं लक्ष नाही. आज मी येथे सरपंच असल्या नात्याने तुमच्या वारंवार या ठिकाणी मी येऊन ह्या लोकांना कल्पना दिली, याचे डोसेस व्यवस्थित करा, ॲलम सोडा, टी सी एल द्या, किंवा याचा फॅक्युलेटर चालू चालू पाहिजे, खूप सेटेलाइटर चालू पाहिजे. याची याचे इन्चार्ज आता माझ्या माहितीप्रमाणे मंगेश मंगेश शिंदे म्हणून आहेत आणि कर्मचारी इथे आहेत.
इथं इन्चार्ज कोण आहे? इन्चार्ज
परंतु
नाही, मंगेश शिंदे ही योजना चालवतात का?
हो, मंगेश शिंदे ही योजना चालवतात. आता मला माहीत आहे पाणीपट्ट्या थकीत आहेत, परंतु तुम्ही जर पाणी शुद्ध दिलं तर पाणी मा पाणीपट्टी घ्यायला जाणार ना. आज पाहिलं तुमच्या मी जवळजवळ पाच वर्षापासून बघतोय या स्कीमची गंमत. इथे तुमचं कोऑपरेटिंग व्यवस्थित नाही, टी सी एलच्या टाक्या फुटलेल्या आहेत सगळे, परंतु याला आता उजाळा दिला. एक महिन्यापूर्वी इथे आलो, जलजीवनचं काम चालू झालं म्हणून याला उजाळा भेटला थोडासा, म्हणून मी एक सरपंच ग्रुपवरती बातमी सोडली का बुवा असं असं आहे, तर शेजारील गावातील तुषार वामन म्हणून आपले सरपंच साहेब आहेत, सरपंच साहेब दुसऱ्या दिवशी तात्काळ आले.
पुढे या, पुढे.
तात्काळ आल्यानंतर त्यांनी पाहिलं सर्व ठिकाणी, या ठिकाणची परिस्थिती पाहता त्यांनी लगेच जे जे जेडीपीला फोन केला, जलजीवनवाल्यांना फोन केला, एम जी पीला फोन केला, सर्व इथं अधिकारी आले. अधिकारी येऊन तुमच्यावर आता काम चालू झालेलं आहे, परंतु अतिशय वाईट अवस्था अशी आहे, आ आतापर्यंत भूलभुलया भूलभुलया दुनिया झाली.
किती वर्षापासून योजना चालू आहे?
हे जवळजवळ तुमच्या तीस वर्षापासून चालू आहे योजना, परंतु बेल्हे प्रादेशिक बेल्हे पा प्रादेशिक पाणी पुरवठा योजना.
काय योजनेचं नाव काय?
परंतु नंतरच्या काळात लोकांना पण तुमच्या कॅनॉलचं पाणी आलं, पिंपरी झालं, खामुंडीचं पाणी कधीच बंद केलं. पाणी पुरवठा
कुठल्या कुठल्या गावांना तिथून पाण्याचा पुरवठा होतो?
खामुंडी, गायमुखवाडी, पिंपरी पेंढार, नवलेवाडी, आनंद वडगाव, आळे फाटा, वडगाव आनंद, आपलं आळे, राजुरी, बेला, गुळंतवाडी, परंतु शेवटचा अनेक, परंतु तिथपर्यंत जाते, तेथील लोकांना काय येतपर्यंत संपर्क येत नाही.
शेवटचा आणि
आरोग्य विभाग सुद्धा मला वाटतं झोपलेला असेल, कारण याचं जे पी एच आहे पाण्याचा तो चेक केला जात नाही. आरोग्य विभागा म्हणजे कशी ही ठेकेदारी चालली किंवा पाणी पुरवठा कसा चाललाय, फक्त कागदावरती प्रत्येक ग्रामपंचायतला येतं. तर तुम्ही काय करा, महिन्यात एवढे दहा हजार रुपये बिल आले, वीस हजार रुपये बिल आले द्या. आळ्याच्या ग्रामपंचायतला मी फोन केलता, ते बोलले आम्हाला आताच पन्नास पाच लाख रुपये आमच्याकडून घेऊन गेलेत, पण तुमच्याकडून पैसे घेतात तर ते पाणी शुद्ध आहे की नाही याची तुम्ही चौकशी केली का? हा माझा एक मूळ मुद्दा. आणि मी ते राहतो, आता मी विद्यमान उपसरपंच या गावचा, विद्यमान उपसरपंच या गावचा येथे राहतो, इथली परिस्थिती मी बघतो आणि यामधला थोडा मला जास्त अभ्यास नाही, परंतु मला वाटतं पाणी जे लोकांच्या जीवाशी खेळणारी वस्तू आहे, आज पाणी हे खरं जीवन आहे.
पुढे पुढे इकडे पुढे थोडं पुढे.
धरणामध्ये तुमच्या त्या त्या ठिकाणी बैलांना आंघोळी अमकं तमकं सगळ्या त्या घाण गुण पडते, तेच पाणी इथे येते, त्याबद्दल वाद नाही. अनेक गावांचं तुमचं शुद्ध पाणी झाले पाहिजे, कारण येडगाव डॅममध्ये आज ओतूरची घाण, ओझरची घाण, सर्व नद्यांची सगळ्या गावांचं तुमच्या तो जे ड्रेनेजचं पाणी ते कुठे जातं?
इथे आल्यावर शुद्ध पाणी झालं पाहिजे.
येडगाव धरणात जातं. ठीक आहे, त्याचं थोडंसं विलिनीकरण होत असेल, पण इथे आल्यानंतर तरी शुद्धीकरण करून तर द्या, एवढीच माझी अपेक्षा. आज वाणी साहेब तुम्ही आलात याची दखल घेतली आणि खरोखर आज एम जी पीने पण दखल घेतलेली आहे.
पुढे पुढे सर.
तुषार वामन साहेबांनी सरपंचांनी यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम केलं आणि ह्या आता सुधारणा चालू आहे. आता हे थोड्या दिवसात काम पूर्ण होईल, परंतु तोपर्यंत तरी विद्यमान ठेकेदार जे आहेत, विद्यमान पाणी पुरवठा करणारे, कालच ते या ठिकाणी तुषारभाऊ आले असता येथे काही त्यांच्या आरे अरेरावीची उत्तरं झाली, तुम्ही कोण, कोण विचारणारे. परंतु आमची एकच विनंती आहे, आम्ही कोण, आम्ही कुणाला विचार, आम्ही कुणीच नाहीत, परंतु त्या पाण्याची अवस्था पहा, तुमच्या म्हणतो अक्षरशः त्यामध्ये किडे आहेत, जवळजवळ पाच फूट त्यातमध्ये गाळ आहे आणि त्यातून ते गाळून पाणी येतं. आत्ता जे पाणी डायरेक्ट सोडायला सांगितलं, फक्त एक दहा पंधरा दिवसाची आहे, परंतु पुढील लोकांनी जे बे बेल्हे प्रादेशिकचं पाणी घेतात त्या लोकांनी ह्या पाणी चेक करून प्यावं, पिण्यासाठी वापरावं, एवढीच विनंती करतो मी.
बेल्हे प्रादेशिकच्या योजनेमधून ज्या लोकांना पाण्याचा पुरवठा होतो हे पाणी शुद्ध लोकांना मिळायला हवं, तो लोकांचा हक्क आहे. ज्यांच्या कोणाच्या पट्ट्या थकल्या असेल पाणीपट्टी ते भरलं पाहिजे, तो पार्ट वेगळा आहे. परंतु पाणी जर लोकांना व्यवस्थित मिळत नसेल, लोकांच्या आरोग्याशी कोणी खेळत असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी. संबंधित ठेकेदाराचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत हे सुद्धा आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न निश्चित राहील. परंतु या योजनेचे जे लाभार्थी आहेत, ज्या लोकांना हे पाणी जात आहे त्यांना शुद्ध पाणी देणं या सगळ्या मंडळींचं काम आहे. त्याचबरोबर इथं एखादा टेक्निशियन माणूस असणं गरजेचं आहे की ज्याला याचं प्रमाण कळतं, कुठली पावडर टाकायची, किती टाकायची, किती प्रमाणामध्ये टाकायची, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. संबंधित विभाग त्याबाबतची काळजी घेईल अशी अपेक्षा. आपण या ठिकाणी पाहतोय ह्या टाकीमध्ये जे पाणी येते ना, हे पाणी अशुद्ध आहे, ते शुद्ध केलं जाईल. इथं आपण पाहतोय याला जाळी लागलेली आहे, प्रचंड कचरा वर आहे, हाच कचरा पाण्यामध्ये पडू शकतो. संबंधितांनी याबाबतची काळजी घेणं गरजेचं आहे. यातली तांत्रिक माहिती आपल्याला जरी नसली तरी संबंधित ठेकेदार, संबंधित यंत्रणा याबाबतची काळजी घेईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. बाजूला आपण पाहतोय इथे काम चालू आहे, परंतु हे काम चालू असताना जर इथे लोकांना चांगलं पाणी प्यायला मिळत नसेल तर हे दुर्दैव. आपण पाठीमाग खाली पाहतोय पाणी खराब आहे, त्याच्यामध्ये पहा किती कचरा आला.
म्हणजे आता हे पाणी कसं आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. संबंधित ठेकेदार, संबंधित विभाग याबाबतची काळजी घेईल अशी अपेक्षा आहे. आता या पाईपावरनं जाता येईल का नाही माहीत नाही, आपण जाण्याचा प्रयत्न करूया. रस्त्यामध्ये तशी ती अडचण आहे, पण पुढे बघू आपण काय परिस्थिती आहे. आता इकडच्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत, आता आपण पहा, ही कॅमेरामॅनला विनंती करतो, ही पाण्याची टाकी आहे. ह्या पाण्याच्या टाकीमध्ये खूप अस्वच्छ पाणी आहे. वर असे सगळे घाणीचे थर साचलेले आहेत. हे जे लोखंड आहे हे सुद्धा गंजलेलं आहे आणि याच्यामधलं पाणी जर लोकांना फिल्टर होऊन मिळणार असेल आणि ते पाणी जर चांगलं नसेल तर हे दुर्दैव आहे. आणि हेच पाणी लोकांना जात असेल तर लोकांचं आरोग्य निश्चित धोक्यात आहे. संबंधित विभागाने याबाबतची काळजी घेणं गरजेचं आहे. जर आरोग्याची काळजी घेतली नाही तर मग मात्र काही खरं नाही. संबंधित ठेकेदार, संबंधित अधिकारी याबाबतची काळजी घेईल अशी अपेक्षा आहे. आता आपण पाहतोय ही पाण्याची टाकी आहे. ह्या टाकीमध्ये प्रचंड घाण आहे. आता ही घाण आहे का घाण नाही हे जाणणारे आपण तज्ज्ञ नाही, पण अगदी कोणी पण सांगेल अस्वच्छता आहे, प्रचंड घाण आहे, प्रचंड दुर्गंधी येते. आता संबंधित इथं काही लोक काम करतायत, ती काम करणारी लोक नेमकी कोण आहेत हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न राहील. कॅमेरामॅनला विनंती आहे, इथनं सावकाश या, स्वतःची काळजी घ्या. आता आपण खाली बघतोय प्रचंड घाण आहे. आता जर अशा टाक्यांमध्ये पाणी येत असेल आणि तेच जर पाणी लोकांना प्यावं लागत असेल तर ते दुर्दैव आहे. आता इथं जी मंडळी काम करतात आपण त्यांना विचारूया, भाऊ तुम्ही कोण आहात, कुठून आलात?
आम्ही कराडमधून आलो.
आता इथं जे खाली साठलेलं आहे हे काय आहे?
हा, स्लज साचलेलं आहे. स्लज आहे ते, कचरा आहे, घाण ह्याच्यामध्ये.
घाण आहे. आता हे पाण्याच्या टाकीमध्ये असतंय, आरोग्य लोकांचं चांगलं राहील का खराब होईल?
हां, सगळी घाण. हा, नेहमी नाही, खराब होईल, पूर्ण खराब होईल लोकांचं आरोग्य.
आता हे किती दिवसाची घाण आहे?
हे करीब दहा तीस चाळीस वर्षाचं, हे तीस एक वर्षाचं तरी आहे, पंचवीस तीस वर्षाचं घाण.
मग हे जर पाण्यामध्ये मिक्स झालं, हेच पूर्व भागामध्ये जाणार, पाण्याच्या लाईनमध्ये जाणार, लोकांचं आरोग्य
ते लोकां लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं वाय एकदम खराब होईल, आजार लोक पडतील, फ्लू, अनेक प्रकारचे आजार निर्माण होतील, साथीचे आजार निर्माण होतील.
साथीचे आजारी. संबंधित ठेकेदार त्याचबरोबर अधिकारी याबाबतची काळजी घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, उमरज.
नवीन काम करायला ते.
आता इथे काही स्थानिक लोक सांगतायत की याच्यामध्ये किडे आहेत, खाज येते अंगाला, काय वस्तुस्थिती?
खाली त्यांनी साफ करायला गेले, ते म्हटले हाताचा संध्याकाळपर्यंत साबणाने धुतलं तरी वास जात नाही व त्याच्या वासामुळं वास जात नाही. साबणाने धुतलं तरी त्याचा एवढा उग्रट व घाण वास येतो.
हो काय तुम्ही काय सांगाल?
वास येतो, आम्ही खाली उतरलो होतो. आम्ही बऱ्याच प्लॅनचे काम केलेले आहेत.
कुठून आलं तुम्ही?
आम्ही कराडहून आलो.
कराडवरून आलं. आता इथे एवढी जी घाण साठलेली आहे ही कशामुळे, म्हणजे वेळेत साफ केलं नाही म्हणून?
ही वारंवार याला साफ करावं लागतं.
वॉशआउट द्यायला लागतो, वाळू बदलावी लागते.
तुम्हाला हे काम कोणी दिले?
हा, आम- आम्ही साहेबांच्या मार्फत.
ठेकेदार
पानसकर कोण आहे?
पानसरे पानसरे पानसरे.
पानसरे कोण आहे? पानसरे
काय मला माहिती, हे माझे मालक आहेत.
कॉन्ट्रॅक्टर आहे. कोण संबंधित ठेकेदार आहे, आपण त्यांची पण बाजू समजून घेणार आहे. शेवटी यातलं टेक्निकल आपल्याला नॉलेज नाही, पण एक निश्चित आहे, याच्यामध्ये ही प्रचंड घाण आहे आणि अशाच टाकीमधून जर लोकांना पाणी जाणार असेल आणि ते व्यवस्थित शुद्ध होणार नसेल तर लोकांच्या आरोग्याचे तीन तेरा वाजलेत. ठेकेदार संबंधित अधिकाऱ्यांनी लोकांच्या आरोग्याशी खेळणं उचित नाही. योग्य दखल घेतील, दोषींवर कारवाई होईल अशी अपेक्षा. उंब्रज या ठिकाणी हे पिण्याच्या पाण्याची योजना या ठिकाणी राबवली जाते. इथं आपण पाहतोय पुणे जिल्हा परिषद पुणे ग्रामीण पाणी पुरवठा व बांधकाम विभाग सूचना, बेल्हे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या जलशुद्धीकरण केंद्र आरक्षित क्षेत्रात क्षेत्रात त्रयस्थ व्यक्तीने प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे, तसे आढळल्यास कायदेशीर कारवाई होईल. आता या ठिकाणी जर लोकांचं आरोग्य धोक्यात येत असेल, संबंधित ठेकेदाराचं व्यक्तीचं जर लक्ष नसेल तर याला जबाबदार कोण? कोणी परस्पर आत जाणं शंभर टक्के चूक असेल, परंतु जर अशा प्रकारे अस्वच्छता असेल, माणसाच्या पाण्याच्या पिण्याचा प्रश्न जर असा गंभीर असेल, अशुद्ध लोकांना पाणी प्यायला मिळत असेल तर संबंधित जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी इकडे प्रत्यक्ष येणं, पाहून घेणं गरजेचं आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे जर जिल्हा परिषद बदनाम होत असेल तर ते बरोबर नाही. जिल्हा परिषदेचे सी ई ओ गजानन पाटील, आपण इकडे लक्ष घालाल अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, उंब्रज. नमस्कार.
नमस्कार.
जे बेल्हे प्रादेशिक योजनेचं जे टाके आहेत उंब्रजमध्ये ते खूप अशुद्ध आहे. लोकांना पाणी प्यायला अशुद्ध मिळतं, टाक्या खूप कचरा आहे. लोकांची तक्रार आहे की पाणी आम्हाला चांगलं प्यायला मिळत नाही. तुम्ही संबंधित ठेकेदार आहात, काय नेमकं प्रॉब्लेम काय?
अ, साहेब, काय झालं का दोन वर्षापूर्वी बेल्हा प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचं सुधारित इस्टिमेट तयार झालं आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून हे काम चालू झालं दोन वर्षापूर्वी. तर त्याच्यात ते सर्व होणं गरजेचं आहे, फिल्टर प्लॅन्ट, टाक्या. तर आम्ही सुरुवातीचे त्यांचे जे सुपरवायझर होते त्यांना वारंवार सांगितलं का ती अं, तिथं सोनवणे असतात, सातपुते असतात, तर त्यांना बोललो तीस वर्षापूर्वीची योजना आहे, म्हणजे हे सगळ्या गोष्टी मोडकळीस आलेल्या आहे.
कोण सुपरवायझर?
लाईनसुद्धा खूप जीर्ण झालेली आहे, सिमेंटची लाईन आहे, त्याच्यानंतर टाक्यासुद्धा जीर्ण झालेल्या आहे. ते काम होणं गरजेचं होतं. तर सुरुवातीला ते म्हटले करू आपण पहिले मेन लाईनची कामं करू, नंतर फिल्टरची टाक्यांची कामं करू. तर त्याच्यानंतर हां
तो जो फिल्टर प्लांट आहे त्याच्यामध्ये प्रचंड घाण आहे, मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येते.
हं. तर ते काय झाले, त्या लाईन चॉकअप झाल्या त्याच्या आणि फिल्टर तीस वर्षाचा जुना असल्यामुळं तो पूर्ण क्षमतेने तसा काम करीत नाही. तर ते बी आम्ही एम जे पीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, संबंधित ठेकेदार जे आहेत त्यांना पण सांगितलं. तर ते बोलले करू आम्ही. नंतर ते म्हटले हो हे चालू इस्टिमेटमध्ये नाही, आम्ही इस्टिमेट रिवाईज करू, त्याच्यात ह्या गोष्टी होतील. मग त्याच्यामुळं ते थांबायला लागलं. आणि नंतर मग आता डॉक्टर चौधरी असतील, पोपट चौधरी उपसरपंच उमरज, किंवा तुषारभाऊ वामन असतील, यांनी पाठपुरावा केला. त्याच्यामुळं ते मग ते म्हटले बा तातडीने आम्ही करतो ते काम, आणि आता ते काम चालू झालेलं आहे. तर त्यांनी मग आम्ही त्यांना टाक्या मोकळ्या करून दिलेल्या आहे. ते तर ते म्हटले आम्ही तातडीने करू बा, बाकीची कामं बाजूला ठेवू. आता
तर लोकांना किती दिवस अशुद्ध पाणी प्यायला मिळतंय?
आता हे अशुद्ध हा विषय नाही, फक्त टाक्या जीर्ण झाल्यामुळं त्या लिकेज, हां ते लाईन चॉकअप झाल्यात ना, त्याच्या त्याच्या लाईन चॉकअप झाल्यात.
टाक्यांमध्ये जी घाण साठलेली आहे, बरोबर आहे, पण तेच तसंच पाणी लोकांना प्यायला मिळतं ना.
पण हे सात सात आठ महिने गेले ना, कसं होतं सात आठ महिने अशुद्ध पाणी त्याच्यातून तसं जात नाही, कारण वरच्यावर आम्ही टाक्या साफ करतो.
ते सात आठ महिने लोकांना अशुद्ध पाणी जातंय.
पण काय होतं, लाईन चॉकअप झाल्यामुळं मग तो तो कचरा म्हणजे तसं काय नसतं, तो टीशेल वगैरे आपण टाकतो ना, त्याचा चुन्याचा जो खालचा चुना राहतो ना तो त्याच्यात.
तर मी तुम्हाला ते फुटेज दाखवतो, असं दोन दोन फुटाचे थर आहेत, प्रचंड दुर्गंधी आहे, त्याच्यामध्ये काही पक्ष्यांचे पिसं पण आहेत.
हा पण हा पण साहेब आम्ही नाही साहेब काय होतं, आम्ही वरच्यावर साफ करतो आणि महिन्याला तरी एक टन टी सेल वापरतो.
तुमची आमची काही दुश्मनी नाही. प्रश्न असा आहे, लोकांना पाणी शुद्ध मिळत प्यायला मिळायला हवं.
हं, हं. हो
ते शुद्ध जर मिळत नसेल, ज्यांचा कोण दोष असेल किंवा कोणाचं लक्ष नसेल तर त्यांनी लक्ष घातलं पाहिजे ना.
बरोबर आहे. हां हं. हो हो त्याच्यामुळं तातडीने आम्ही, बरोबर आहे, त्याच्यामुळं तातडीने आम्ही पण काय केलं का ते प त्यांना काम करायला लावलं.
लोकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होऊ शकतो ना.
मग डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर म्हटले त्यांना आपण सांगू. मी म्हटलं मी वारंवार आज दीड दोन वर्ष त्यांच्याशी बोलतोय, पण ते अजून काय ते करायला तयार नाही. मग डॉक्टर तुषार वामन ते पण म्हटले आपण त्यांना सांगू, तुम्ही सहकार्य करा आणि त्यांना तातडीने करायला लावू.
तर टाकीमधून कुठल्या कुठल्या गावांना पाणी पुरवठा होतोय?
आता टाकीमधून उमरजला, त्याच्यानंतर पिंपरी पेंढार, वडगाव आनंद, आळेफाटा, राजुरी, बेल्हा, गुळंचवाडी, नाणी.
तर एवढ्या लोकांना जर अशुद्ध पाणी जात असेल, त्यांचं आरोग्य धोक्यात नाही ना?
नाही साहेब, ते अशुद्ध नाही, त्याला आपण आहे ना टी सी एलचे जे ट्रीटमेंट राहते ना ती पूर्ण ट्रीटमेंट तिथं होती, फक्त अशुद्ध नसतं सर.
तर तुमचं म्हणणं आहे ते पाणी अशुद्ध नसतं, पाणी पूर्ण शुद्ध आहे, लोकांच्या आरोग्याला धोका नाही.
हो त्याच लोकांच्या
राहिला फिल्टर प्लांटचा प्रश्न, स्वच्छतेचं काम चालू आहे.
आत स्वच्छ स्वच्छतेचं काम झालं का काहीच अडचण येणार नाही. पण ते आता
पण मग आतापर्यंत लोकांना जे अशुद्ध पाणी गेलं त्याच्याबद्दल काय?
पण आम्ही चार पाच महिने त्यांच्या पाठीमागच होतो ना कॉन्ट्रॅक्टरच्या. पाच चार पाच
लोकांना मग किती दिवस शुद्ध पाणी पुरवठा झाला?
नाही, अशुद्ध पाणी त्याच्यातून साहेब जातच नाही. त्याला टी सी एलची आहे ना ट्रीटमेंट.
तर त्याचं आपण काही सॅम्पलिंग चेक करतो का?
हो, महिन्याला आम्ही पुण्याला जाऊन सॅम्पल चेक, त्याचे रिपोर्ट आहेत माझ्याकडं.
म्हणजे रिपोर्ट सगळे ओके, म्हणजे पाणी शुद्ध आहे, तक्रार काही नाही.
हो हो मै हो महिन्यातून आमचा रिपोर्ट राहतो एक. आम्ही सॅम्पल नेऊन आहे ना राज्य आरोग्य प्रयोगशाळा लष्कर पाणी पुरवठा तिथं सॅम्पल चेक करतो, त्याचे रिपोर्ट आहेत आमच्याकडं.
तुम्ही त्या योजनेचे कोण म्हणून आहात?
हां,
या योजनेचे काय म्हणणार तुम्ही?
मी मेंटेनन्सचं काम माझ्याकडे आहे. मी मेंटेनन्सचं काम माझ्याकडे आहे, याचं कॉन्ट्रॅक्टर तेच आमचं मेंटेनन्स आणि वॉटर सप्लाय करणं, मेंटेनन्स अँड सप्लाय
मेंटेनन्स आणि पाणी पुरवठा करण्याचं काम कोणाकडे? मग पाण्याची गुणवत्ता व्यवस्थित जाते की नाही हे पाहायची जबाबदारी.
आमचीच आहे ना. पण आपण हां
आता जिथं आपलं जॅकवेल आहे त्या ठिकाणी प्रचंड दुर्गंधी असते, बैल धुतात. तुम्ही कधी गेला का जॅकवेलवर कधी?
हो, पण आपण आम्ही ग्रा सांगतो ना ग्रामस्थांना इथं हे नका करू, पण ऐकत नाहीत लोक, ऐकत नाही.
तिथं काय परिस्थिती आहे? लोक ऐकत नाही.
पाठीमागं तिथं गाड्या धुवायला लोक आली होती, तर आमचा एक कर्मचारी बोलला तर मारामारी झाली, ओतूर पोलीस स्टेशनला कंप्लीट झाली. आणि नाही नाही ऐका ना, ओतूर पोलीस स्टेशनला कंप्लीट झाली तर आम्ही तिथं गेलो, आमच्या अधिकारी सुद्धा म्हटले का तुम्ही माग आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली म्हणजे कंप्लीट आम्ही केली.
लोकांनी सहकार्य केलं पाहिजे
तर नंतर असं झालं का ओतूरचे सरपंच असतील किंवा इथले सरपंच असतील उमराचे किंवा आमचे साहेबसुद्धा म्हटले का आपल्या माणसाने माघार घ्या.
का?
काय माहिती, ते म्हटले बा जाऊ द्या आता, ते बोलले, झाली भांडणं. तर ते असं तिथं लोक ऐकत नाहीत, तो एक हे राहतं. आता कोणी तिथं जनावरं धुवायला आला, आम्ही सांगतोच त्यांना बा धुवू नका इथं, पण लोक ऐकत नाहीत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.